का बसलाय रे?
आता पंगत बसली आहे दूध प्यायला.
हा, दूध प्यायला बसली बघा पोरं.
आणि मी बसले द्यायला. माझं डोकं दुखायलंय आज अर्ध.
तुझं कधी दुखत नाही डोकं?
आज दुखायलंय काय माहिती फरक नाही.
कायमस्वरूपी डोकं दुखते तुझं.
कशामुळे दुखतंय मग बघा. आणाय वाटी. थांब ना जरा, तुला हात लावल्याशिवाय चैन पडत नाही ना.
लय आणू या अंगात नखरा आहे.
तिला वाटतंय मला पहिल्यांदा दिलं पाहिजे. लय भरून देत जाऊ तुझं.
पिऊ द्या.
संध्याकाळी एवढं भरून दे असते तू कधी.
अलीकडे सर मोर. आमच्यात दूध आहे तर लेकरासनी पिऊ वाटत नाही. नको तर एकात घेऊन पाचते ती. भांड्याचा खेळगा पडलाय दोन तीन पाट्या लावायच्या ती हिच्या. कवा गावाच्या दोनच वाट्या गावल्या, त्यानंच प्याचा फेरावा लागला.
पोरासनी दूध देत जावा. प्रत्येक पोरासनी दूध पाहिजे. कमीत कमी दिवसातनं एक ग्लास तर दूध पाहिजे एका पोराला, मग शरीर तंदुरुस्त राहते ते.
मग काय तर त्यांच्या मनानं नको होय नको होय करण्याच्या नादात
या बारक्यामुळं 2 महिने दूध पुरलं नाही पोराचं.
चारच लागत होतो. किती बी 3 लिटर ठेवलं आणि 4 लिटर ठेवलं तरी.
आणि सांची तिकडे वाटी.
लगा आणून आज झेंडी घातली रे.
आणला ही साडी तू दिदाची घातली म्हणून तिनं घालाय आली. दिदानं मी टाकली इस काटून तवर घालायला होती, तिनं राखत नाही ती.
माझी आका तेवढी टापटीप मध्ये असते. लोक म्हणते ती मोनाला कपडे का बरं तसली घातली, ती कपडे नाही ती तुमच्या पोरासारखी फॅशनेबल कपडे घ्या.
हा, ह्यांना बी आहे ती की असली, पण हिचं लांड व्हायला लागले म्हणून वापराय काढले या.
आणि मला आजचे
सगळ्याला सेम कपडे असते ते मित्रांनो.
3-4 दिवस झालं सलग कमेंट येते मला, निलेश भाऊ तुमच्या मुलासारखी मोनाला कपडे घ्या.
आता सगळ्यांना सेम कपडे असते ते, भाऊजी असते नसते ते. उलट एक ड्रेस मी तिला जास्त आणते, ह्यांना ना माहित होता. मध्ये माझी बहीण आली त्यावेळेस तिच्या पुरीला घेताना मी हिला एक ड्रेस ह्यांना ना माहित होता घेतला
एवढंच की अंकिताला आता 2-4 ड्रेस तिच्या मामाने घेतल्यात पुण्याला गेल्यावर
ती सुट्टीला गेलती म्हणून आता आणले तिने.
तिला.
त्यातला बर्थडेला मी ती दिदाचा ड्रेस घातला होता तिला.
हा ती जुनं
बड्डेला घातला त्या दिवशी जतला जाताना दीदीचीच एक स्टॉप घातला होता.
लांड व्हायला लागले, तिला येत नाही म्हणून आपलं तिला घातलंय तसं.
तर उद्या गुड्डीला सुद्धा घालून दाखवते, सेम अशी फ्रॉक आहे, फक्त पिवळा कलर आहे त्याचा.
हा ना मोना, मोना तुला कपडे असतील का नाही ती आहे ते का? तिला ही लांड व्हायला लागले हो, आता सुट्टी लागली आहे, फाडून टाकायचं का घालून काय करायचं ठेवून तर ह्याला.
शांत बस ना.
हे आम्ही सलगऱ्यात आणलो मुलकाच महागाई चोळीचं.
फॅशन निघली नवीन म्हणून आणलंय, ती फॅशनच आहे या. असलं का घातलंय म्हणजे तुम्हाला हे काय वेगळं वाटत? अगं पडले माहितीये की मला. ही पोरगी एवढी न्या कुणाकडे कुणाला न्यायची असली तर.
काय द्यायचं आहे का?
देते थांब. तिला असं दूध गुळत नाही, तिला साखर टाकून लागतंय.
साखर टाकायची नाही. आणि मला वाटते, मलाही वाटत होती,
साऱ्या घरात पोरगी आमच्या ती आगाव आहे. अनुला पिऊ द्या आता,
मला द्या ते.
उरलेलं देत तुम्हाला. आणू तुम्हाला नाही अनुला.
बस झालं, बस झालं. आणू नको तुझे.
आणायला पिऊ दिला का?
मला ती
लेकर लेकर राहू दे तुलाच पी.
खावा म्हणलं सकाळी चपाती तर नको म्हणलं.
बरं असं ती वाटी पडते ना, भुका लागली सकाळच्या रोपाची.
किती वेळा जेवलो मी?
मग खाऊ दे बघूया खरडून ती बघूनच ती तिला.
नाही बघा, बरोबर वाटी पडते, बघून खातो.
बघुल्यात खाऊ नये, बघ ताटात घ्या.
अगं बघून का होतं, धुवायचं आहे की मग आता.
आपण खाऊ नये बघुल्यात तसं.
तसं काय नसतं, येडे समजत असते ते का तुम्ही.
खावा चपाती आहे त्या, दूध चपाती.
आणि टाक चपाती थोडी टाक.
भाऊजीला आमच्या बटाट्याचं कालवण केलं का खाऊस वाटत नाही.
मटण असलं खावटते
हा.
अरे मटणाला बोलवून जसं खातोय काय.
लगा तुला लगा सासून तुला लगा बोलवलं सुद्धा नाही लगा.
आलता की फोन मगा सासूचा.
कुठला बघ.
ए आलता मगा दिवस भावाचा फोन.
काय मगाशी उद्या उद्या जत्रा ना आज सांगतील का?
ती बी आता सांगितलं, आता 10 मिनिटं झाली. आता इतक्या लांब जाणं होतं का?
उद्या कार्यक्रम आहे हा?
नाही बरं काय मस्त तशी करते तुला लगा.
परांड्याला आहे कार्यक्रम.
लगा लय नशीब बेकार, सासरवाडी काय चांगली भेटली नाही. बायको नाही ती नाही नाही पण सासरवाडी पण नाही लागलं का?
काय नाही, नवीन घर असले असं असतं का? पण नवीन घर बांधल्यापासून तुला ते घरातच बाहेर निघायला झाली तो.
घरातच बाहेर निघायला झाली, स्वच्छता करता करता पुरं व्हायला लागलं, बाहेर निघून काय करू?
एवढं मोठं घर झालं पण त्या घरातून तुम्ही बाहेर निघाला, असं घर झाले बघ.
असू द्या भाऊजी, तुम्हाला काय म्हणायचं ती म्हणा तुम्हाला. तुम्ही असं बी म्हणणार आहे तसं बी म्हणणार आहे. ही माय सकाळपासून मी गोखत होती, ही म्हणणार काय काम नाही काम नाही. घरात चार वेळा लेकरं का फरसाने घेते ती, हिथं व्हायला सांगते, त्या खोलीत व्हायला सांगते, त्या खोलीत व्हायला सांगते, त्या खोलीत व्हायला सांगते, ती कट्ट्या व्हायला सांगते, ती घासून आणि पुसून आणि वैताग आला, सगळं पुसून घेतलं मी. बघा पोरं सांडायला लागली म्हणून रागा रागा मी डब्यात झाकून ठेवलं, वर ठेवलं का कोण बी येते बचक मारतंय सांडतंय या. मग दडवलं का म्हणा ती, मग मी ठेवलं डब्यात झाकून.
मित्रांनो या जेवायला चपाती दूध खायला.
टाकू साखर थोडीशी.
नको बाबा.
ही पोरगी दूधच पित नाही, नाही साखर टाकला तर. ही साई पडली, त्याचा कालवा चालला होता कवाच्यानं लेकीला माझ्या.
मोना पिंगते काय तो?
नाही.
पाणी पिया. हाय रे तुझा काढा.
मला लागलं त्याचं काय नाही. नवीन घर बांधलं, नवीन घर बांधलं, कोपऱ्याला कळ आली, कसलं कडाप लागलं. डबा घेऊन बसायला.
मग एवढ्या चिटकून बसायचंच नाही.
अहो इकडं पोरं होती, इकडं भाऊज्या इथं, म्हणून अशी डबा घेऊन बसायला लागले ती खाली. काय आता हे
बिगर साखरेची सवय लाव, साखर टाकून सवय लाव नको.
पितच नाही मग ही, मग चहा होत म्हणते.
ए मोना, बिगर साखरेच प्यायचा.
मोना आहे का ती? <laughs>
काय एक बाई आगतच आहे यार. मला ठावच नव्हतं अशी म्हणते ती फॅन लोक, कपडे मोनाला चांगली घेत नाही आणि हे नाही.
कमेंट आले त्या. मी तर कशाला बघते, मगाशी कमेंट बघत बसलो होतो तर आले ते तशा डे कोजायला लागली की पोरासनी.
आता मी दोनदा मोनाला तुम्हाला सांगते, सगळ्यांबरोबर पैंजण घेऊन दोनदा मोनाला पैंजण का आत्ता केले. दीदीच्या पायात आहे का बघा पैंजण आणखी पॅन्ट वर कर जरा, आहे का बघा तिच्या पायात.
दिदा तुझं पंजान जाऊ. हाय का पायात? हिच्या पायात अजिबात पंजा नाही.
पुण्याला जाताना तिचं पैंजण तुटलं होतं.
आणि मोना जाऊ का नवीन चेस मी 2 महिने झाला असेल ना.
हिच्या कानातल्याच्या आधी आणलंय.
नवीन नवीन चेस केले बघा.
हा कानातल्या बरोबर आणले, आधी आणलंय या.
आणि कानातलं बिन बघा, नवीन चेस कानातलं केले तुला. ते आणखी नाही माझं कधी बारकेपणाच कानातलं आहे अजून.
ते बी मामानं आणलंय तुमच्या.
उलट माझ्या पोरांना कमी असते पण ह्या पोरांना मी जास्त करतो या.
आणि ही मधली
त्याला तो का कानातली बाळी केली बापूला.
ती तुम्ही केली नंतर, आत्या वारल्यानंतर केली. ती मनाच्या काड्या आत्यानंच केलेल्या आहेत त्या, पण वारायच्या अगोदर एक महिनाभर केले असते ते.
पंजान केली की आता कसलं मोरला.
पैंजण केलंय ती डिझाईन तिला सारखीच पैंजण तुटायला लागली, कसलं बी घ्या, ही डिझाईन ती सोनार म्हणलं टिकते.
आणखी काय माझ्या कधीच तुटलंय अजून पंजान नाही.
बापूचं बी कड त्या दिवशी कळलंय, ठेवलंय या. हिचं एक पैंजण आणि त्याचं कड त्या डब्यात टाकलंय पोह्याच्या. एकाच पैंजणा बी हिंडतंय गळतंय म्हणून आणखी त्याला केलंच नाही आता पैंजण. तर अशा काय कमेंट कर नका बरं का. एवढी माया लावून एवढं करून धरून काळजाला भूक पडायचं. दुसऱ्या कशाच्या बाबतीत असू द्या सण होतंय, पण ही लेकरां बाबतीत म्हणलं का माझ्या काळजाला गरा पडतोय बघा.